आपल्या देशात जेव्हा रिअल इस्टेटचा विचार केला जातो, तेव्हा लगेच डोळ्यासमोर येतात मोठमोठ्या इमारती, व्यवहारांचे आकडे, साईडवर हेल्मेट घातलेले इंजिनियर्स आणि मीटिंग रूममध्ये बसलेले पुरुष. पण या सगळ्यात महिलांची जागा कुठे आहे? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टीवर बोलणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की हा उद्योग हळूहळू बदलतो आहे आणि महिलाही आता या क्षेत्रात ठामपणे पाऊल टाकतायत. नमस्कार, मी Komal Thombare, स्वागत करते तुमचं Baimanus मध्ये. तर दिल्लीतील एका 5 स्टार हॉटेलमध्ये नुकताच लँडमार्क स्काय व्ह्यू नावाचा प्रोजेक्ट लॉन्चिंगचा प्रोग्राम होता. हॉलमध्ये सगळीकडे पुरुषांची गर्दी होती. मात्र त्या गर्दीत उठून दिसत होती एक 29 वर्षाची तरुणी रोशी छिल्लर. पण आश्चर्य म्हणजे तिला कोणत्याच पत्रकाराने प्रश्न केला नाही. सगळं लक्ष तिच्या वडिलांकडे आणि विक्री प्रमुखाकडेच होतं. त्या हॉलमधील हे दृश्य रिअल इस्टेट क्षेत्राचं वास्तव उघड करणारं होतं. कोण आहे ही रोशी छिल्लर? तर लँडमार्क ग्रुपच्या संस्थापक संदीप छिल्लर यांची ही मुलगी आहे. पण तिने घरच्यांच्या मदतीने या क्षेत्रात डायरेक्ट न घुसता न्यूयॉर्क विद्यापीठातून अर्थशास्त्राचं शिक्षण आणि कॉर्नल विद्यापीठातून रिअल इस्टेटमधील मास्टर्स पूर्ण केल्यानंतर तिने सॅव्हिल्स या आंतरराष्ट्रीय फर्ममध्ये अनुभव घेतला. त्यानंतर तिने या क्षेत्रात पाऊल टाकलं. लँडमार्क स्काय व्ह्यू या प्रकल्पात तिची चौफेर विचारसरणी स्पष्टपणे जाणवते. ती फक्त अलिशान इमारती उभारण्याबद्दल नाही, तर अशा जागा तयार करण्याबद्दल बोलते जिथे रहदारी, पाण्याचा प्रश्न, कचरा यांसारख्या अडचणींची चिंता नसेल. नागरिकांना निसर्गाच्या सानिध्यात कसा वेळ घालवता येईल, प्रदूषणमुक्त जीवन त्यांना कसं जगता येईल याबद्दलही ती विचार करते. पण एवढ्या मेहनतीनंतरही रोशी म्हणते की महिलांना अजूनही या क्षेत्रात गंभीरतेने घेतलं जात नाही. भारतातील रिअल इस्टेट हे नेहमीच पुरुषप्रधान क्षेत्र राहिलं आहे. 1998 मध्ये खासगी कंपन्यांना अधिकृतरित्या मोठी संधी मिळाली, पण त्यातही महिलांचा सहभाग फारसा वाढला नाही. आजच्या घडीला 7.1 कोटी रिअल इस्टेट कामगारांपैकी फक्त 70 लाख महिला आहेत. त्या बहुतेक वेळा विक्री, ग्राहक संबंध, इंटेरियर आणि आर्किटेक्चर अशा भूमिकामध्ये दिसतात. शहरांची स्कायलाईन आखणाऱ्या, भविष्यातील वसाहती डिझाईन करणाऱ्या मुख्य पदावर अजूनही पुरुषांचंच वर्चस्व आहे. मात्र तरीही काही महिला हे चित्र बदलत आहे. मेघना गुम्मी, जी ARK ग्रुपची CEO आहे, आर्किटेक्ट असून 2019 मध्ये व्यवसायात उतरली. सुरुवातीला तिला पुरुष सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळायला वेळ लागला, पण तिच्या चिकाटीमुळे आज तिच्या कंपनीत जवळपास 20% महिला काम करीत आहे. त्याचप्रमाणे युक्ती नागपाल या गुलशन ग्रुपमधील डायरेक्टर म्हणतात की खरी लक्झरी ही केवळ अलिशान सजावटीत नाही, तर विचारपूर्वक आखलेल्या जागांमध्ये आहे, जिथे नैसर्गिक प्रकाश, क्रॉस व्हेंटिलेशन, सुरक्षित कोपरे, जागा आणि सामूहिक जीवनाला प्राधान्य दिलं जातं. त्यांचा विश्वास आहे की मागचं दशक जर दिखाऊपणाचं असेल, तर पुढचं दशक माणुसकीच्या नात्यांनी बांधलेल्या जागांचं असेल. बँगलोरमधील अर्पण नावाची महिला यांचं उत्तम उदाहरण आहे. 10 वर्षाची कॉर्पोरेट नोकरी सोडून ती रिअल इस्टेटमध्ये उतरली. सुरुवातीला ग्राहक तिचं बोलणं गंभीरतेने घेत नसत, तिच्याबद्दल 4-5 ठिकाणी क्रॉस चेक होत असे.
पण तिने ठामपणे, प्रामाणिकपणाने काम केलं. हळूहळू तिच्या ग्राहकांनी तिच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. आज तिचं काम रेफरन्सवर चालतं आणि ती स्वतःच्या अटीवर ग्राहकांसोबत व्यवहार करते. ती म्हणते की घर मिळवून देणं ही केवळ डील नाही, तर समाधानाची गोष्ट आहे. ही सगळी उदाहरणं आपल्याला दाखवतात की जरी रिअल इस्टेट अजूनही पुरुषप्रधान असलं तरी बदलांचा प्रवास सुरू झाला आहे. महिलांचा सहभाग केवळ वेगळा दृष्टिकोन आणत नाही, तर तो सहानुभूती, संयोग आणि माणूस महत्वाचा हा दृष्टिकोनही घेऊन येतो. CBRE भारतातील CEO Anshuman magazine म्हणतात की महिलांचा सहभाग वाढला तर हा उद्योग फक्त व्यवहारापुरता मर्यादित राहणार नाही, तर विश्वास आणि दीर्घकालीन नात्यांवर उभा राहील. तर तुमच्या मते पुढच्या 10 वर्षात या क्षेत्रात महिलांचा सहभाग किती वाढेल? तुमचे विचार नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.